Creative science academy Pragatinagar Baramati आयोजित झेप टॅलेंट हंट टेस्ट आणि करिअर गायडन्स प्रोग्राम.
जर तुम्ही इयत्ता दहावीची परीक्षा देणार असाल आणि इंजिनिअरिंग किंवा मेडिकलमध्ये करिअर करू इच्छित असाल तर ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. यंदाचं झेप टॅलेंट हंट टेस्ट आणि करिअर गायडन्स प्रोग्रॅमचं हे वैभवशाली बारावं वर्ष आहे.
या परीक्षेद्वारे विद्यार्थ्यांना मिळणार आहेत अनेक बक्षिसं. पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आहे कम्प्युटर संच
द्वितीय बक्षीस आहे टॅब.
आणि तृतीय बक्षीस आहे सायकल. तसंच पुढच्या क्रमांक चार ते क्रमांक बारा पर्यंतच्या नऊ विद्यार्थ्यांना रुपये दोन हजार दोनशे बावीस रोख बक्षीस मिळणार आहे.
तसंच क्रमांक तेरा ते क्रमांक तेवीस पर्यंतच्या अकरा विद्यार्थ्यांना मिळणार आहेत रोख रुपये एक हजार एकशे अकराचं बक्षीस.
क्रमांक चोवीस ते क्रमांक अडतीस पर्यंतच्या पंधरा विद्यार्थ्यांना मिळणार आहेत रुपये नऊशे नव्याण्णव रोख बक्षीस.
आणि क्रमांक एकोणचाळीस ते क्रमांक पंचावन्न पर्यंतच्या सतरा विद्यार्थ्यांना मिळणार आहे स्कूल बॅग.
झेप टॅलेंट हंट टेस्टसाठी पात्रता आहे यावर्षी म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता दहावीची परीक्षा देत असलेले विद्यार्थी.
रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते साडेदहा या दरम्यान रजिस्ट्रेशन होणार आहे आणि टॅलेंट हंट परीक्षा सकाळी साडेदहा ते साडे अकरा या वेळात होणार आहे. आणि परीक्षेनंतर लगेचच बक्षीस समारंभ आणि करिअर गायडन्स आयोजित करण्यात आलंय.
दहावीचं गणित, विज्ञान आणि बौद्धिक क्षमता हा या परीक्षेचा अभ्यासक्रम आहे.
तेव्हा त्वरा करा आणि आजच आपली मोफत नावनोंदणी करा. नावनोंदणीसाठी संपर्क क्रमांक
Raut sir nine six two three four six eight four double three
Kale sir nine eight five zero double six four five three six.
आणि Ghadge sir nine double eight one four one nine eight double two. Creative science academy, Pragatinagar, Baramati.